लग्न केवळ दोन शरीराचा संबंध नाही, तर दोन आत्म्याचा संवाद. पण अनेकदा हा संवाद चुकीच्या जोडीदारामुळे संकट होतो. चाणक्य याच एक वाक्य अतिशय मार्मिक आहे, म्हणजेच विषारी सापालाही वाचला येत नाही, पण वाईट स्वभावाच्या माणसासोबत आयुष्य जगणं हे मृत्यू समान असतं. म्हणूनच लग्नाआधी फक्त प्रेमाच्या नजरेतून पाहू नका, तर विवेक आणि निरीक्षणाच्या नजरेतून जोडीदाराकडे पहा. नंबर 1, चाणक्य नीतीमधून या 10 निवडताना या गोष्टी अवश्य तुम्ही नक्की तपासा. नंबर 1, कुटुंब, माणुसकी आणि नात्यांची जाणीव आहे. चाणक्य सांगतात, यह स्नेह वर्तत स्नेहा सर्वत्र प्रिय. जो माणूस स्नेहाने वागतो तो सगळीकडे प्रिय नक्कीच होतो. कोणताही जोडीदार स्वतःपुरता मर्यादित नको. तो कुटुंबात मिसळवतो का, मोठ्यांशी आदराने बोलतो का, घरात कामात भाग घेतो का, यातूनच समजतं की तुमच्या आयुष्यातील रेशीम गाठी मजबूत होतील की नाही. टीप याच्यावर की लग्नानंतर माणूस बदलतो असं म्हणतात, पण खरी नाती त्यांच्या पूर्वीच्या वर्तनातूनच दिसतात. नंबर 2, संयम, सहनशीलता आणि भावनिक समज. संयम तो असतो जो अंधारातही प्रकाश शोधतो. राग, निराशा, तणाव यामध्ये जो माणूस संयम ठेवतो तो JeevanSaathi म्हणून योग्य असतो. कारण लग्नात फक्त चांगले क्षण नसतात, त्यात वाद, तणाव, आर्थिक अडचणी, मानसिक थकवा या गोष्टी नक्कीच येतात. संयमी जोडीदार संकटात तुमचा आधार बनतो. नंबर 3, रागावर नियंत्रण आहे का? क्रोध शत्रू सर्वेषाम. राग हा प्रत्येकाचा शत्रू आहे. सतत रागावणारा जोडीदार तुमचा आत्मविश्वास, मनशांती आणि नातं तिन्ही नष्ट करू शकतो. जर तो किंवा ती लहान सहान गोष्टीवर चिडतो, टोमणे मारतो, तुमच्या चुका वारंवार तुम्हाला बोलून दाखवतो, तर अशा स्वभावाकडे दुर्लक्ष करू नका. नंबर 4, स्वभाव, मानसिकता आणि विचारांची जुळवाजुळव. स्वभाव वर्सेस सौंदर्य. चाणक्य सांगतात, सौंदर्य क्षणिक असतं, पण स्वभाव हा आयुष्यभर टिकतो.
तुमचं आणि जोडीदारांचं विचारसरणी कितपत मिळते हे फार महत्त्वाचं आहे. कारण बघा, उदाहरण, तुमचं शांत असणं आणि समोरच्याचं आक्रमक असणं, तुम्ही एकत्र वेळ घालवायला उत्सुक आणि समोरचा फक्त मोबाईलमध्ये गुंग, ह्यामध्ये कालांतराने तणाव निर्माण होतो. नंबर 5, खोचक बोलणं, टोमणे, वैवाहिक जहर. शब्द हे तलवाराहून धारदार असतात. जोडीदार गोड बोलतो का की नेहमी टोचून बोलतो? हसण्यावर सुद्धा टोमणा मिळतो का? ही सवय सुरुवातीला विनोद वाटू शकते, पण नंतर नातं पोखरणारा विषबिंदू ठरतो. नंबर 6, शिस्त, जबाबदारी आणि आयुष्याची दिशा. चाणक्य म्हणतात, आळशी आणि दिशाहीन माणूस स्वतःच अडथळा ठरतो. वेळेचं भान, आयुष्यात उच्च उद्दिष्ट, कुटुंबासाठी योगदान हे सर्व गुण त्या व्यक्तीत आहेत का, की ती फक्त काहीतरी होईल या विचारावर चालते? अशा लोकांमुळे तुमचंही आयुष्य थांबतं. नंबर 7, दबावाखाली घेतलेला निर्णय म्हणजे दीर्घ दुःख. चाणक्य सांगतात, यस्मिह बुद्धी स दासस दासो भविष्यन्ति. ज्यांचं विचार स्वतंत्र नाही तो कायम गुलामच राहतो. आईवडील, समाज, मित्र किंवा प्रेमाच्या नशेत घेतलेला निर्णय हे तडजोडीचं आयुष्य देतो. लग्न हा तुमचाच निर्णय असायला हवा. नंबर 8, स्वतःचं मत आहे का की फक्त इतरांचं ऐकतो? स्वतःचं विचार स्वातंत्र्य, आत्मनिर्णयाचं भान असणारा जोडीदार तुमचं समर्थनही करतो आणि मार्गदर्शनही ठरतो. फक्त इतरांचं ऐकणारा माणूस लग्नातही तुमच्याशी निष्ठा ठेवतो की नाही याबद्दल प्रश्न असतो. नंबर 9, धैर्य आणि सहनशीलता. वैवाहिक जीवनाचा खंबीर पाया. धैर्य सर्व संपत्तींना मूलम. म्हणजे चाणक्य जोडीदार छोट्या गोष्टींमध्ये गोंधळतो, तणाव घेतो, लगेच रडतो किंवा तुमच्यावर दोष टाकतो, तर भविष्यात कठीण प्रसंगात तो किंवा ती पलायनवादी होईल. नंबर 10, तडजोडीचा स्वभाव आहे का की माझंही बरोबर म्हणतो म्हणते? नातं टिकवण्यासाठी प्रेम पुरेसे नाही, तडजोड नक्की हवी. तो ती तुमच्या चुका क्षमतो का? तुमचं मत वेगळं असेल तरी ऐकतो का?
हे फार महत्त्वाचं आहे. एकमेकांच्या गरजा समजून. हे प्रश्न नात्याच्या प्रत्येक वळणावर महत्त्वाचे असतात. चाणक्यनीतीतील 5 सुविचार जोडीदार निवडीसाठी तुमच्या. नंबर 1, विवेकयुक्त प्रेम म्हणजेच विवाहाचे यश. नंबर 2, ज्याला स्वतःवर नियंत्रण नाही तो दुसऱ्याचं जीवन बिघडवतो. नंबर 3, चांगले गुण म्हणजे स्थिर नात्यांचा पाया असतो. नंबर 4, माणूस किती मोठा आहे हे त्यांच्या शब्दात नाही, त्यांच्या कृतीत दिसतं. नंबर 5, सहवास घडवतो पण निरीक्षण निवड घडवतो. वैयक्तिक उदाहरण बघूया की सत्य अनुभव, एक जोडप्याचं लग्न फक्त भपकेदार फोटो किंवा फॅमिली स्टेटस आणि दिखावा पाहून झालं. लग्नानंतर 6 महिन्यात त्यांचं नातं फाटलं, कारण त्या दोघांमध्ये विचार, संवाद, संयम काहीच नव्हतं. आता त्या दोघांपैकी एक जण म्हणतो ती व्यक्ती सुंदर नाही, पण नातं कुरूप झालं. यावरून निष्कर्ष असा की चाणक्यांच्या नीतीमध्ये आजही आधुनिक आयुष्यातील अतिशय मौल्यवान सूत्र आहे. योग्य जोडीदार शोधणं म्हणजे सापडलेलं भविष्यातलं सुख आणि चुकीचा जोडीदार म्हणजे शिक्षा. म्हणून निर्णय घ्या, पण विचार करा.